Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीची चुरस मतदानानंतरही कायम आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असली तरी मतमोजणीसाठी अजून 21 डिसेंबर पर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र मतमोजणीच्या 15 दिवस आधीच शिवसेना शिंदे गट पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या विजयाचा दावा करणारा एक बॅनर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याने परंडाच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. व्हायरल झालेल्या बॅनरमध्ये माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या अंगावर गुलाल उधळलेला फोटो दिसत आहे. यासोबतच जेसीबीच्या मदतीने एका ट्रकमध्ये गुलाल भरला जात असलेला प्रतिकात्मक फोटोही बॅनरवर आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे बॅनरवर परमनंट नगराध्यक्ष विश्वासू जुना जाकीरभाई नगराध्यक्ष पुन्हा असा थेट विजयाचा दावा करणारा मजकूर लिहिलेला आहे. हा बॅनर जाकीर सौदागर यांच्या समर्थकांकडून अत्यंत वेगाने सोशल मीडियाच्या विविध प्लॅटफॉर्मवर व्हायरल केला जात आहे. मतमोजणी होण्यापूर्वीच उमेदवारांच्या समर्थकांनी अशा प्रकारे विजयाचा दावा करत बॅनरबाजी केल्यामुळे ही बाब आता चर्चेचा विषय बनली. मतदारांनी सौदागर यांनाच निवडून दिले आहे असा ठाम विश्वास या व्हायरल पोस्टमधून व्यक्त केला जातोय. आता 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणी प्रत्यक्षात काय निकाल लागतो याकडे परंडा वासियांचे लक्ष लागलंय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.